तसं काय एकादशी आणि दुप्पट खाशी, तसं काय एकादशी आणि दुप्पट खाशी, पण आमचं नाही बाबा तसं. आमचं आपलं कसं मिळालं की गुपचूप खाशी, आमचं आपलं कसं की मिळालं तर गुपचूप खाशी, नाहीच तर आहेच आपली एकादशी. निर्जळी एकादशी तर नाहीच नाही, निर्जळी एकादशी तर नाहीच नाही. एवढं पाऊस पाणी पडतंय तर कशाला उगीच बीनपाण्याचा दिवस घालवायचा. निर्जळी एकादशी तर नाहीच नाही. एवढं पाऊस पाणी पडतंय तर कशाला उगीच बीनपाण्याचा दिवस घालवायचा. मिळाला आसरा ठीक, मिळाला आसरा ठीक, नाहीतर आम्ही आपले घेतो भिजून. तुम्हा माणसांचं कसं, तुम्हा माणसांचं कसं भर पावसात अजिबात पाणी बिणी न पिता कडक एकादशी पाळायची. तुम्हा माणसांचं कसं भर पावसात अजिबात पाणी बिणी न पिता कडक एकादशी पाळायची. अन नाही पडला पाऊस तर पुन्हा पांडुरंगालाच साकडं घालायचं. हमारा वैसा नहीं भाई, हमारा वैसा नहीं भाई, हमारा वैसा नहीं भाई. आमचा पांडुरंग आमच्यात असतो, आम्हा प्राण्यांना नाही लागत उपवास बिपवास करायला. आम्हा प्राण्यांना नाही लागत उपवास बिपवास करायला, पुण्य मिळवायला. हमारा वैसा नहीं भाई. आमचा पांडुरंग आमच्यात असतो, आम्हा प्राण्यांना नाही लागत उपवास बिपवास करायला, पुण्य मिळवायला. कारण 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 जो देवापासून तुटतो त्याला देव आठवतो. कारण जो देवापासून तुटतो त्याला देव आठवतो. पण जो देवात असतो त्याच्यात देवच तर जगतो. पांडुरंग पांडुरंग.